गंज काम केले मी आता लोक पाटलावर हिंडतो तोय कपडे पाय मै कपडे पाय
अरे मी तुझ्यासाठी काही नाही केलं.
कुठं वय काय केलं तुला
हा? आणि एका क्षणात?
शिल्लक बोल नको बा बा बाप दादाची बाप बाप दादाची इस्टेट आहे आताच्या आता वाटणे लागते मला कुठं वय बा
वा बाळू वा. गंगू तुला तरी शोभतोय हे?
माय बायकोला बोल नको नहीं तो घर में घुस के मारूंगा वहिनी को भी मारूंगा
वा बाळू वा. दोनच दिवसात लगेच?
शिल्लक बोल नको लय खाल्ला आता लोक गंज बांबाटण्याच बांबाटण्या झाला ना आता
ही शिशुती पाहत होतोय का मी? बाळू!
काय आहे?
काय पाहिजे ते मला सांग.
दरवाजाला
पुढं वा पॉईंटवर आले ते आता.
हा वाटण्या पाहिजे आताच्या आता हा हा त्या बाय बायाच्याच हातात कारभार त्याच्या चल जा बोला केला
थांब. तुला वाटल्या पाहिजे ना? मी लक्ष्मीला बोलवतोय. हा?
बोलाव
लक्ष्मी!
कुंकू लावते
हा काय झालं धनी
अग काय सांगायचंय?
हा
माझा भाऊ घराच्या वाटण्या मागायला घायला आहे. हा? आणि एकाच दिवस बाई आईली त्याची बायको आली आणि लगेच वाटण्या मागायला लागली.
घराच्या वाटण्या हा हा. अहो धनी जाऊ द्या ना त्यांचं नवीन नवीन लग्न झालंय जसं माझ्या भावाला आवडेल तसं तो करेल तुम्हाला वाटणीचं काय बा तुम्ही वाटणी करून द्या हो धनी
वा. हा.
हा,
त्यांची
बघितलं.
पाय बाई पाय सुधार जरा वा रे वा
ठीक आहे. पंचालाही बोलवावं लागेल.
पंचान पंचानी चालणार दिस इज माय पंच
हा? बरं ठीक आहे बाळू.
बाळू तुम्ही थोडं शांत ना.
वहिनी तुम्ही आता न घेऊ तुम्ही आता तुम्ही पण लय चोपड्या पड्या खाऊ खाऊ
लक्ष्मी तू जरा बाजूला हो.
तुम्हाला सांगू का? तुम्हाला माहिती आहे का?
हा.
ती त्या भाऊजी देखतच गोड गोड बोलती.
मला का नंतर मागून शादीत असं
हा. मग लय शादी ती मी आता रोज ऐकते ना.
मायची ढेबरी तिच्या पण
तोंड चोपडी ती तोंड चोपडी.
हा चोपडी पाहतो ना आता काय हा
बाळू बोल तुला काय पाहिजे ते?
काय पाहिजे आपल्याला काय पाहिजे आपल्याला सगळंच लागतं आम्हाला ए, सगळं कसं लागतं
सगळ्या वाटण्या करून घ्या. सगळे कसं वाटण्या करा सगळ्या याच्यात.
काय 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 लागतं सांग ऐ
जमिनीच्या वाटण्या करा आधी.
हम्म.
जमिनीच्या वाटण्या करायच्या वली ती जमीन कोरडो जमीन आणि जमीन
अरे आहेत ना.
हम्म.
कोरडो जमीन आहे ओली ती जमीन आहे नेमकं तुला पाहिजे कोणती मला ते सांग.
कोणती किती किती ते सांग मला
हे बघ माळावरची जमीन घेतोय का मळ्यातली जमीन घेतोय?
हम्म. माळावर किती आहे आपली
अरे माळावर पंचवीस एकर आहे.
अंक इकडं माळ्यातली
ती बारा एकर आहे.
दोन्ही मिळून किती झाले?
<laughs> पस्तीस झाले बाबा.
पस्तीस ना मार अर्धा दोघांचे अर्धे निम्मे भाग कर मग अगोदर विचार किती म्हणायची घेत हा
हम्म. बर ठीक आहे. निम्मे निम्मे तर निम्मे. हा. कोरडो घेतो का बोली ती घेतो हे सांग.
हा हा कोरडो उद्या हा वली तिथून राहू द्या हा शिल्लक बोल नको लाईना भाऊ मी वाटण्या पहिली मी उचलणार आहे दिस इज माय आधार
हा? अरे बा नको बाळू. अरे ओली ती तू घे. बर ठीक आहे.
हा कोरडो हा कोरडो पाहिजे वली ती वहिनी तुम्हाला राहू द्या गंगो येंडपो
दिली तुला. कोरडो दिली ना? कोरडोच पाहिजेत ना? दिली.
काय झालं जमिनीच्या वाटण्या केल्या काय घेतलं आपल्याला
जमिनीच्या वाटण्या केल्या हो. कोरडो जमीन
का पागल बिगल झाले का डोक्यावर पडले तुम्ही हा ते कोरडवाहू जमिनीत काय करायचं आपण काय येईल त्याच्यात काय पिकन हा सोयाबीन येते काय करायचं त्याचं पाका प- डोक्यावर पडले का तुम्ही अहो ओली ती घ्या ओली ती का पागल बिगल झाले तुम्ही भाव लय राहतो येडेवानी
काय झालं काय झालं नेमकं सोयाबीन येते ना मग काय करू मग काय करू वलीतील भाव जास्त राहतो का मी आणलं ती जमीन ओलली असं घेत ना सांग कोणी
अहो पीक बी लय येतं त्याच्यात येडे का खोळे तुम्ही ओली ती घ्या ओली ती
हा? मायच्यान मला माहित नाही मी फक्त मी फक्त काम करायचं काम करन बोलली
नाही बागायती घ्या नाही नाही कामाला आपण माणसं लावू हा माना ओली ती द्या म्हणा
हा जपानून माणसं बोलू दादा दुसून मुसून
हा. काय? दुसून मुसून म्हणजे?
दुसून मुसून पहिला वाटाणे आवडत आपल्याला
बरं नेमकं दुसून पुसून म्हणजे काय? काय पाहिजे तुला आता?
हा हे ज- वली ती लागते आपल्याला
लगा तू काय म्हणला बा? की कोरडी जमीन पाहिजे.
तू चांगला भारी आहे तुला माहिती आहे वली कोरडो जमिनीत काहीच येत नाही
काय झालं?
अहो जाऊ द्या ना धनी ते जिथून घेईन तिथून घेऊ द्या ना
बर ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
घेऊ द्या मी वहिनी मोकळी आहे घेऊ द्या
बरं ओली ती पाहिजेत ना?
हा हा काय पाहिजे आता बस का आता
दिली ओली ती. हा आता काय पाहिजे?
अहो अहो घर घर बंगला खालचा वर समजला दोन ताळी आहे ना खालचा वर समजल्याचं करा ना
दोन डबल तरी आपल्याकडे पाहिजे ऐ जमिनीत झाला आता घराचं करा आता पटकन डबल तळे आपल्याकडे वरलं तर खाळलं हा हा घर नाही वाटण्या झाल्या वेगवेगळं निघलो दुश्मन झालो तू माझ्या घरात नाही मी तुझ्या घरात नाही वहिनी तुमचा पावडरचा डबा आपल्याकडे येता कामा नाही माझ्या बायकोची हा
हम्म झालं ना? अरे घराचं कशाला? तू घराचं कशाला करतो? हा? अरे घर राहू दे ना ते. एक तर तू घे तर मी घेईन. दुश्मन. बाळो अरे तुझ्या पायी आम्ही मूल मूल सुद्धा जन्माला आणलं नाही.
होतच नव्हतं मला काय सांगतो
हा?
अहो जाऊ द्या ना धनी ते आपली मुलं सारखं आहे होतो जाऊ द्या जसं त्याला आवडेल तसं ते करू द्या.
बर बर बर.
वहिनी एवढी चोपडी कोण बोलून राहिली मला इसके दाल में कुछ काला है
वा बाळू वा.
हा हे बंगला चेंज करायचा हा
ठीक आहे.
अहो पाटील म्हणतो तर द्या करून आम्ही पंच आहे
हा पंचायत तुम्ही इंड इंड पो इथं थांबा एक माणूस पाहिजे ना आपल्याला आयो बंगला हम्म.
बर ठीक आहे.
कोणता घेतो वरचा घेतो का खालचा घेतोय
आम्हाला वरचा मजला पाहिजे आम्ही खाली आता राहणारे माणसं नाही माझ्या बायकोला मी वरल्या तळ्यात नेणार आपल्या तळ्यात नेणार.
बर अ,
वरल्या तळात नेणार मोकळी हवा खाणार आम्ही आता मी ऍक्च्युली त्या कोठ्यातल्या हवा खाऊ खाऊ गुरमटून गेलो होतो हम्म.
वरल्या तळा बर ठीक आहे हे बघ आता माघारी तर घेणार नाही ना ठीक आहे दिला वरचा बंगला
घेणार ना तुम्ही माझा ते हा हा गगे घराच्या वाटण्या झाल्या हा.
आव. वाटण्या झाल्या काय घेतलं आपल्याला
वरचा बाजला काय झालं
खरंच बाई लय एवढं काय म्हणते ना पदरात पडलं धोड त्याला हसून करावं गोड पागल बिगल झाले का तुम्ही आ त्याला वरल्या बदल्यात काय करायचं आपल्याला हा?
काय झालं काय? नेमकं कसं नेमकं काय करू मग
हा जर मला दिवस उद्या जर गेले उद्या दिवस जर गेले
तुला कसे काय जातील उद्याच
अहो इकडे या येडे झाले का तुम्ही अशी मनगत आहे उद्या उद्या कदा का नऊ महिन्यानं वर्षानं दिवस जर गेले तर मग त्या वरून खाली कसं उतरायचं पाणी भरायचं शेंदायचं वरून खाली खाली अं, गणपती बाप्पा नाही म्हणत त्याला दिवस जाईन दिवस जाईन
बर हा. हा. अरे हा मग तुला ते गणपती बाप्पा हा ते हा मग तुला वर जायला प्रॉब्लेम खाली उतरायला प्रॉब्लेम
धुणं धुवायला प्रॉब्लेम पाणी आणायला प्रॉब्लेम खालचा मजला घ्या आपल्याला
तू ताण नको घेऊ दादा दुसून मुसून
काय आहे दुसून मुसून काय लावले बाळू हे दुसून मुसून आता हा
हा हे वाटणी चेंज करायची आपल्याला ते खा-
अहो पाटील म्हणतात हो द्या दुसून मुसून
हा आता काय दुसून मुसून होऊ द्या तो म्हणला का नाही हा मला वरचा बंगला पाहिजे वरचा बंगला दिला
शिल्लक बोल. या बा मला पसंत नाही मग आपल्याला दुसरं मुसून लागणार
अहो पाटील कशाला नादाला लागता
हा?
मी लहान आहे किती केला
ते म्हणतोय ना तर हो द्या मग दुसून मुसून
बरं ठीक आहे कोणता घ्यायचा खालचा घ्यायचा वरचा घ्यायचा बर ठीक आहे दिला
हा खालचा मजला मल
अहो त्यांनी जाऊ द्या कालचा तर कालचा माझी सुनबाई कधी गरोदर राहिली ना तर तिला पाणी यायला घ्यायला ते त्रास होते ना त्याच्यामुळे राहू द्या काल.
हा. बर दिला हा. बरोबर. बरोबर.
पण वहिनी तुम्ही आता वर राहून राहिल्या मी खाली आहे. तुमचं का पोरग वरून मुतलं पोरग नाही मी मग हा आणि आपा तुम्हाला दोघांना सांगतो आमचा दोघं नवरा बायकोचा प्रश्न खालचं घर मपलंय वरलं घर तुमचं आहे.
हा बर. हा.
जोपर्यंत आमच्या मनात राहिलं तोपर्यंत आम्ही खालच्या घरात राहू जेव्हा आम्हाला जीवार आलं आम्ही आमचं खालचं घर काढून घेऊ तुम्ही तुमचं वरचं घर थांबून ठेवणे
हा ठीक आहे बाळू दिलं तुला आता काय पाहिजे
आता काय करायचं बाई?
बैल जोडी राहिली बैल जोडी बैल हा
बैल घ्यायचे का ऐ बैल
हं? बैलाच्या वाट्या कशाला करतो बाळू हा
कोण खिल्लारा होंड बांड दोन्हीच्या वाटण्या झाल्या पाहिजे भटकन मला नाही लागत मग एकट्याच एक काय मी कोणाचं नकटा नाही राहणार काय नाही खिल्लार काय लागतो आपल्याला शिंग घालून ते आपल्याला कोणीकडे रिकामं काम होईल.
अरे मग तुलाच घेते कस काय अरे मग खिल्लार देतो हा? मग बर कोणता घेतो सांग
हा एक काम कर आपल्याला ते खिल्लार बनले नाही लागत आपल्याला अं, वाटण्या आपल्याला होंड भांड आपल्याला दे ते आपल्या हातावर लय पाहिल्या पाहिल्या जवळ येतं मला आणि ते खिल्लार पाहिल्या पाहिले शिंग आलं होतं ते ते खिल्लारी जोड तुला राहू दे होंड भांड आपल्याला राहू दे काय गंगे होंड भांड घेतला आपल्याला
मग बर. बर ठीक आहे. वंड वाट तुला दिलो.
काय वंड्या भांड्यावाने तोंडाचाच माणूस भेटला बाई मला ते वंड्या भांड्याच काय काम काम तरी करते का ते वय झालं त्या बाईलायचं तुम्ही पागल बिगल झाले का?
होंड भांड काय झालं खरं झालं ते आहे ना मग आता
खिल्लार जोडी घ्या आपल्याला खिल्लार जोडी.
दादा दुसून दुसून
काय लावलंय दुसून मुसून हा?
अहो पाटील.
तुला पहिले काय सांगितलं होतं पहिलेच काय सांगितलं होतं
अहो पाटील
गंगे धर धर गंगे
हा जाऊ द्या त्यांनी
अहो पाटील म्हणतो ना त्यो वाहू द्या दुसून मुसून
हा हा अहो, काय दुसून मुसून काय दुसून मुसून लावलं हा?
अंगावर उराला का बेटा नीट राह नीट नीट राह तू अंगावर उराला का चुप हो तू चोपड्या वा रे वा एक तर माणूस म्हणतो जाऊ द्या गंगे पुढं आहे व.
हा जाऊ द्या जाऊ द्या
काय म्हणणं आहे तुपलं
बर बाळू
अहो अहो पाटील
काय म्हणणं आहे मग अंगावर उराला का
नेम ए अरे प- ए, बाळ्या
हा, नका नका.
हा, नका
बर ठीक आहे काय पाहिजे आता हा ठीक आहे दिला तुला तो बैल
अहो पाटील ते म्हणतोय ना तर होऊन जाऊ द्या दुसून मुसून.
खिल्लार बैल घेतला मी गंगे आता काय राहिलं
दिले.
गाय राहिली ना गाय. गाय गाय राहिली ना एक एकच एकच आहे.
तेवढीच आहे.
तेवढीच आहे. तिचं करा आता.